माण बुलेटिन न्यूज नेटवर्क, अचूक माहिती, ठाम मत.
नमस्कार, रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र. उद्या होऊ घातलेल्या पुणे येथील शरदचंद्र पवार आध्यात्मिक आघाडी तथा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गट, जो काही गट आहे, यांच्या माध्यमातून वारकरी संमेलन किंवा वारकरी मेळावा घेतला जातो आहे. पण हा मेळावा घेण्याआधी माझी आदरणीय पवारसाहेबांना विनंती आहे की पवारसाहेब, भूतकाळात आपण असं म्हटलं होतं की देशाला रामायण महाभारत सारख्या ग्रंथांची गरज नाही. मला आपलं सांगणं आहे, उद्या जर आपण वारकरी मेळावा घेत आहात तर गीता भागवत करते श्रवण अखंड चिंतन विठोबाचे असं म्हणणार आमचे संत, संत वाङ्मय, संतांच्या विचारांवर चालणारे वारकरी. मग हा गीता ग्रंथ कुठून आला तर तो महाभारतातला एक संदर्भ आहे. महाभारतातला काही श्लोकां, सातशे श्लोकांचा म्हणून तो एक ग्रंथ आहे. मग ती गीता ती अर्थात महाभारतातलीच. रामायण, आमच्या एकनाथ महाराजांनी तर रामायणाचा विस्तार करत भावार्थ रामायण नावाचा इतका सुंदर ग्रंथ केला आहे. त्यामुळे तुम्ही एकीकडे वारकऱ्यांशी बोलताय आणि एकीकडे वारकऱ्यांना मान्य असताय ग्रंथ याची देशाला गरज नाही असं म्हणता. त्यामुळे शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या वतीने आम्ही आपणास रामायण, महाभारत, त्यासोबत ज्ञानेश्वरी, तुकाराम महाराजांची गाथा असे असंख्य भेट आपणास आम्ही भेट देणार आहोत. कारण की आधी आपण हे वाचले पाहिजेत, मग आपण वारकऱ्यांना सांगितलं पाहिजे. आपण जर वारकऱ्यांचे मूळ ग्रंथच वाचत नसाल, वारकरी ज्या वारकऱ्यांची जी प्रणाली आहे, तत्वप्रणाली आहे, तत्वज्ञान आहे, जे ज्या ग्रंथांवरती आधारभूत आहे ते ग्रंथ आपल्याला मान्य नसतील, मग तुम्हाला वारकरी कसे काय मान्य आहेत? त्यामुळे आगामी काळातल्या निवडणुका डोळ्यापुढे ठेवून काहीतरी करण्यात अर्थ नाही आहे. आधी आम्ही आपणास उद्या जे ग्रंथ सुपूर्द करू, आमच्याकडनं आपल्यापर्यंत ते ग्रंथ पोहोचतील. म्हणजे मी तर अधोरेखित करतो की शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना पवार साहेबांना उद्या जे ग्रंथ देईल ते ग्रंथ आधी पवार साहेबांनी अत्यंत श्रद्धेने डोक्यावरती घेऊन त्यांचं पूजन करावं, त्यांच्यापुढे नतमस्तक व्हावं आणि मग ते केल्यानंतरच त्यांना वारकऱ्यांशी बोलण्याचा अधिकार आहे. त्यामुळे होय, शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या वतीने आम्ही उद्या पवार साहेबांना रामायण, महाभारत, ज्ञानेश्वरी, गाथा, सगळं वाङ्मय भेट देणार आहोत. निश्चित देर आहे दुरुस्त आहे, पवार साहेब आता का होईना पण निश्चित हे ग्रंथ वाचतील. आणि मग संत वाङ्मयात असं आहे की संतांचे एकदा बोट पकडले की माणूस आयुष्यात चुकत नाही. त्यामुळे आयुष्याच्या आता या उत्तरार्धामध्ये तरी निश्चित पवार साहेब आता हिंदुत्वाकडे वळतायत, आता आम्हाला मनपूर्वक निस्सीम आनंद आहे.
सबस्क्राईब करा, अपडेट रहा. माण बुलेटिन न्यूज नेटवर्कसाठी दौलत नाईक, दहिवडी.